संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं प्रस्थान होताना मंदिराचा कळस हलतो, जे पाहण्यासाठी हजारो भाविक गर्दी करतात. पण हा माऊलींचा कळस का हलतो, हा कळस हलण्यामागचं शास्त्रीय कारण काय, हे आता उघड झालंय. माऊलींचा कळस हलण्यामागचं आश्चर्यकारक कारण आता उघड झालंय. तुम्ही जर माऊलींचे खरे भक्त असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. या चमत्काराचं खरं कारण जाणून घ्या. रामकृष्ण हरी माऊली एक वाक्य नेहमी म्हटलं जातं, जिथे विज्ञानाचे हात टेकतात तिथे तर्क आणि बुद्धीची सीमा संपते. तिथून पुढे देवाचं, अध्यात्माचं आणि श्रद्धेचं विश्व सुरू होतं. संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं ज्यावेळी आळंदीतून प्रस्थान होतं, त्याच वेळेला एक अद्भुत, एक अकल्पनीय आणि डोळ्यांवर विश्वास बसणार नाही अशी घटना घडते. माऊलीच्या मंदिराचा सोन्याचा कळस गदागदा हलतो. हो, हे तुम्ही ऐकताय हे खरं आहे. हा काही दृष्टिक्षेप नाही किंवा कोणतरी सांगितलेली ऐकीव गोष्ट नाही. हे बघण्यासाठी, याचे साक्षीदार होण्यासाठी हजारो लाखो भाविक त्या आळंदीत त्या दिवशी जमलेले असतात. या लाखो भाविकांची नजर श्वास रोखून त्या एकाच गोष्टीवर खिळलेली असते, मंदिराच्या कळसावर. आजच्या या आधुनिक युगामध्ये तर शेकडो मोबाईल, व्यावसायिक कॅमेरे देखील त्या कळसावर आपलं लक्ष ठेवून असतात. आणि आश्चर्य म्हणजे काय, हा कळस खरंच हालताना दिसतो. लाखो लोक आता शेकडो कॅमेरे घेऊन या गोष्टीचे जिवंत साक्षीदार आहेत. पण हा माऊलीच्या मंदिराचा कळस का हलतो, कसा काय हलतो, याच्या मागं कोणतं विज्ञान आहे की विज्ञानापलीकडची कोणती शक्ती आहे? याच आश्चर्यकारक रहस्याचा उलगडा आता झालेला आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये पुढे तेच पाहणार आहोत. ज्ञानोबा माऊलींचे खरे भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय बंद करू नका. चला तर मग जाणून घेऊयात व्हिडिओमध्ये की कळस हलण्याचं ते गूढ रहस्य. संत ज्ञानेश्वर माऊलींनी अखंड विश्वाची माऊली असं म्हटलं जातं. माऊली म्हणजे आई, जी केवळ आपल्या लेकरांची नाही तर संपूर्ण विश्वाची काळजी घेतली ती आई. याच ज्ञानेश्वर माऊलींनी श्रीमद भगवद्गीतेसारखा गहन ग्रंथ, जो केवळ संस्कृत जाणणाऱ्या पंडितांपुरताच मर्यादित होता, तो सर्वसामान्य माणसासाठी आपल्या मायबोलीत मराठीत आणला. भगवद्गीता सर्वसामान्य काळाला अवघड होती, म्हणून त्यातील अमृततुल्य ज्ञान समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावं यासाठी अगदी सहज, सोप्या आणि प्रेमळ भाषेमध्ये माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरी केवळ हा ग्रंथ नाही तर ते जीवन जगण्याचं शास्त्र आहे. माणसाने माणसाशी कसं वागावं, कोणती जातपात, उच्च नीच भेद न मानता एकोप्याने जीवन कसं जगावं आणि त्या जगण्याला भक्तीची जोड कशी द्यावी याची अनमोल शिकवण माऊलींनी आपल्याला दिली. संत ज्ञानेश्वर माऊलींचं कार्य आणि मंदिराचा हलणारा कळस या दोन्ही गोष्टी वरवर पाहता वेगळ्या जरी वाटल्या तरी त्या एकमेकांशी घट्ट जोडलेल्या आहेत. हे नातं समजून घेण्यासाठी आपल्याला माऊलींच्या अथांग कार्याची आणि त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती देणाऱ्या काही घटना पाहाव्या लागतील.
माऊलींनी केवळ ग्रंथ लिहिला नाही, तर त्यांनी असे चमत्कार केले ज्याची आता कल्पनाही करता येत नाही. त्यांनी रेड्याच्या मुखातून वेद वधून घेतले. पैठणच्या विद्वान ब्राह्मणांनी जेव्हा त्यांच्या ज्ञानावर आणि अधिकारावर शंका घेतली, तेव्हा माऊलींनी एका रेड्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याच्या तोंडून साक्षात वेदाचं पठण करून घेतलं. हा केवळ चमत्कार नव्हता, तर प्रत्येक जीवात तोच परमात्मा वास करतो हा संदेश त्यांनी त्या चमत्कारातून दिला होता. एवढंच नाही, तर योगी चांगदेवांचा अहंकार उतरवण्यासाठी जे 1400 शिष्यांसह वाघावर बसून येत होते, त्यांना भेटायला जाण्यासाठी माऊली आपल्या भावंडासोबत एका निर्जीव भिंतीवर बसले आणि त्या भिंतीला चालवून दाखवलं. ज्या महान व्यक्तिमत्वाने रेड्याच्या मुखातून वेद वदवले, निर्जीव भिंत चालवली, पाठीव मांडे भाजून घेतले, मेलेल्या माणसाला जिवंत केलं, अशा या महान व्यक्तिमत्वाला, त्या परमशक्तीला आपलं अस्तित्व दाखवून देणं इतकं कठीण आहे का? आपलं कार्य पूर्ण झाल्यानंतर माऊलींनी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी आळंदी या ठिकाणी जिवंत समाधी घेतली. पण समाधी घेण्यापूर्वी त्यांनी वारकरी संप्रदायाला एक वचन दिलं, एक मार्ग दाखवला. त्यांनी सांगितलं की पंढरपूरला जाऊन तुम्ही त्या विठ्ठलाच्या पायाशी नतमस्तक व्हाल, तर या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तुमची मुक्तता होईल. माऊलींनी दाखवलेल्या या वाटेवरून शेकडो वर्षापासून लाखो वारकरी निष्ठेने आणि भक्तिभावाने चालत जात आहे. आता आपण येऊयात या मुख्य क्षणाकडे. आषाढ महिन्यात ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी मंदिराबाहेर पडते, त्यांच्या भव्य सोहळ्याची कल्पना करा. लाखो वारकऱ्यांचा महासागर, टाळ मृदुंगाचा गजर, ज्ञानोबा माऊली तुकाराम याचा जयघोष, भगवे झेंडे, डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, सगळं वातावरण भक्तिरसाने न्हावून निघतं. पालखी खांद्यावर घेतली जाते. मंदिराच्या मुख्य दरवाजातून बाहेर पडण्यासाठी पहिलं पाऊल उचललं जातं आणि त्या क्षण तो अद्भुत क्षण येतो. लाखो लोकांचे श्वास रोखले जातात. सगळ्या नजरा मंदिराच्या कळसाकडे जातात आणि पाहता पाहता तो स्थिर अचल वाटणारा सोन्याचा कळस डावीकडे उजवीकडे पुढे मागे गदा गदा हलू लागतो. जणू काही आपली लाडकी लेकरं पंढरीच्या वारीला निघाल्यामुळे प्रत्यक्ष माऊलींनाच गहिरून येतं. जणू काही माऊली स्वतः कळसाच्या रूपाने आपल्या लेकरांना, वारकऱ्यांना निरोप देत आहे, त्यांच्या प्रवासासाठी आशीर्वाद देत आहे. मग प्रश्न उरतो, हे घडतं कसं? काही लोक जे विज्ञान आणि तर्काच्या चष्म्यातून पाहतात ते म्हणतात हा एक ऑप्टिकल इल्युजन असू शकतो, म्हणजेच डोळ्याचा भ्रम असू शकतो. काही इंजिनियर्स म्हणतात की लाखो लोकांच्या एकत्रित जयघोषाने आणि टाळ मृदुंगाच्या कंपनामुळे कळसाच्या रचनेत सूक्ष्म हालचाल होतं. हे तर्क चुकीचे आहे असं आपण म्हणणार नाही, पण मग यामागे आणखी काही प्रश्न उभे राहतात. जर हे कंपनामुळे होतं तर वर्षातल्या इतर दिवशी जेव्हा मंदिरात मोठी गर्दी असते, मोठा उत्सव असतो, इतर एकादशी असेल किंवा ज्ञानेश्वर महाराजांच्या काही कार्यक्रम असतील, तर त्यावेळेस प्रचंड जनसमुदाय तिथे असतो, मग त्यावेळेस का कळस हलत नाही? ही घटना फक्त आणि फक्त पालखी प्रस्थानाच्या त्या अचूक क्षणीच का घडते? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या अँगलने, वेगवेगळ्या कॅमेऱ्याने ही हालचाल अगदी स्पष्टपणे कशी कैद होते? या प्रश्नांवरही विज्ञान शांत होतं. विज्ञानाला काहीच उत्तर इथे सापडत नाही. आणि इथेच आपल्या दुसऱ्या तितक्याच अविश्वसनीय घटनेचा आधार घ्यावा लागतो.
जिने माऊलीच्या जिवंत अस्तित्वाचा सर्वात मोठा पुरावा दिला. पहा, ही गोष्ट आहे 1972ची. थोडे इतिहासात जाऊन आपल्याला डोकावं लागेल, ज्यामध्ये पुण्यातील काही अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांना वाटलं होतं की माऊलींची जी समाधी आहे ही एक अंधश्रद्धा आहे. आणि त्यावेळेस ते असंही म्हणाले होते की आता आम्ही ही समाधी उघडून पाहणार आहोत आणि त्यांनी निश्चय केला होता. आळंदीत अतिशय तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तेव्हा हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकर यांनी पुढाकार घेतला होता आणि ज्यांनी भारतात सरकारचे मोठे शास्त्रज्ञ डॉक्टर RN शुक्ल यांना बोलावून घेतलं होतं. डॉक्टर शुक्लांनी समाधी न उघडता आपल्या वैज्ञानिक उपकरणांनी समाधीच्या ऊर्जेची तपासणी करायची ठरवलं. त्यांनी Geiger Muller counter, thermistor bolometer आणि फ्रिक्वेन्सी रडारमीटर यासारखी अत्याधुनिक उपकरणं समाधीजवळ लावली. त्या कार्यकर्त्याच्या देखत हा जो प्रयोग झाला, त्यांना जेव्हा जे दिसलं ते धक्कादायक होतं. समाधीवर जस्त पितळ, लोखंड अशा धातूची झाकणं ठेवली. आतून येणाऱ्या ऊर्जेच्या नोंदीत कणभरही फरक पडला नाही. मीटरच्या काट्याने सिद्ध केलं की 700 वर्षानंतरही त्या समाधीमध्ये एक अखंड, जिवंत आणि अत्यंत शक्तिशाली चैतन्य किंवा ऊर्जा जिवंत आहे. विज्ञानानेच माऊलीच्या संजीवन समाधीच्या सत्यतेवर शिक्कामोर्तब केलं. आता या घटना एकत्र जोडून पहा. एकीकडे 1972 साली वैज्ञानिक उपकरणांनी मोजलेली समाधीतील जिवंत ऊर्जा आणि दुसरीकडे दरवर्षी पालखी प्रस्थानाच्या वेळी हलणारा मंदिराचा कळस. या दोन्ही गोष्टी एकाच गोष्टीकडे आकर्षित करतात, जे म्हणजे चैतन्य, ऊर्जा जी समाधीमध्ये आहे. तीच ऊर्जा पालखी प्रस्थानाच्या वेळी इतकी प्रबळ होते की तिचं स्पंदन त्या मंदिराच्या कळसाला जाणवतं. तो कळस भौतिक नियमांनी नाही, तर त्या दिव्य चैतन्याच्या शक्तीने हलतो. ती माऊलीच्या अस्तित्वाची जाणीव आहे, ती त्यांच्या उपस्थितीची पावती आहे. म्हणून म्हटलं जातं, विठ्ठलाचा जो खरा भक्त आहे, ज्याची पांडुरंगावर अफाट अशी श्रद्धा आहे, त्यालाच हा कळस हलताना दिसतो. याचा अर्थ असा नाही की तो इतरांना दिसत नाही, पण त्याच्या मनात निस्सीम श्रद्धा आहे. त्याला त्या हलण्याची भावना कळते, त्याला त्या दैवी संकेत जाणवतो. त्याला ते केवळ कलसाचा हलणं नाही, तर प्रत्यक्ष माऊलीचा आशीर्वाद वाटतो. तुम्हाला जर खरंच याची अनुभूती घ्यायची असेल तर एकदा नक्की या सोहळ्यामध्ये सामील होऊन बघा. आळंदीच्या मंदिराचा कळस का हलतो, हलल्यानंतर म्हणजे नेमकं काय होतं, तर संत ज्ञानेश्वर महाराजांचं अस्तित्व, त्यांचं चैतन्य आपल्याला यामधून दिसून येतं. मंदिराचा कळस हलतो, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरकडे जाण्याची निघती, ही एक दैवी परवानगी असते, एक आशीर्वाद असतो. आजची ही सुंदर आणि रहस्यमय माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.